प्रिय रसिक मित्र हो, शिरोमणी केवळ गंगेचे पाणी, ऐसे रसिक मिळेना ही शुक्राची चांदणी. मोर नाचतो या अंगणी, नाचता नाचता आला उडुनी, वर्ध्यावाल्यांनी स्वागत करावे या क्षणी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अस्तित्व. कधीचीच तिने तोडली नक्षी, कधीचीच तिने तोडली नक्षी, अंतर्मनातून उडला ग पक्षी. आठवणीत तुझ्या, आठवणीत तुझ्या लागते ग तहान, जगण्याच्या वाटेत तुझं अस्तित्व आहे महान. अरे ऋतू ऋतू मोहरून तुझाच राहीन, आठवणीच्या पावसात अस्तित्व तुझं पाहीन. चंद्र कधीचा लपला कोण देतो ग्वाही, तुझे तुलाच लुटतात या घरट्यात दिशातून जाई. सूर्य तापतो तेव्हा, सूर्य तापतो तेव्हा तुला ठेवतात गहाण, म्हणून सांगतो टर्की पाखरा. म्हणजे अमेरिकेतून भारतात एक पाखरू येत असते, ते 6 महिने आपल्या भारतात राहते. म्हणून तुला सांगतो टर्की पाखरा, तुझीच तू काळजी जाण, तुझ्यामुळे या हृदयात रास्त वसले मान, या देशातले बहुजन तुझ्यावर प्रेम करतात छान, आणि माझ्यासाठी तुझे अस्तित्व आहे मान, तुझे अस्तित्व आहे मान. धन्यवाद.